जीतेंगे, जीतेंगे।
जागरेश्वर महाराज की
खरोशी ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या दुरशेत गावातील ग्रामस्थांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आपल्या गावाच्या इतिहासातील पहिले आंदोलन केले. गावातून पुढे आदिवासी वाडीवर असणाऱ्या गौण खजिन कॉरीवर जाणारा रस्ता हा दुरशेत गावातून जात असल्याने या रस्त्यावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या गाड्यांमुळे रस्ता अतिशय खराब होऊन जीवितहानी होण्याची भीती असल्याने हा मार्ग कॉरीवर जाणाऱ्या अवजड वाहतुकीसाठी बंद करण्याची मागणी घेऊन दुरशेत गावातील ग्रामस्थांनी मुंबई गोवा हायवेच्या दुरशेत फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केले. पेण तालुक्यातील खरोशी ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या दोन आदिवासी वाड्यांच्या परिसरात गौण खनिज क्वारी सुरू आहे. ही क्वारी सुरू करताना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पर्यायी रस्ता तयार करून वाहतूक केली जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. ते आश्वासन पूर्ण न झाल्याने त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा न करता आता प्रशासनासोबत कायदेशीर लढाई करण्याचा निर्णय घेऊन हे आंदोलन दुरशेत गावातील महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग असे शेकडो ग्रामस्थांनी आज रास्ता रोको आंदोलन केलंय. दिवसभर चाललेल्या या आंदोलनाबाबत प्रशासनाच्या वतीने तहसीलदार तानाजी शेजाळ आणि पोलीस उपअधीक्षक दौडकर तसेच पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर सदर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. यावेळी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, तुषार कामत हे देखील उपस्थित होते. सदर खाणीवर जाणारा रस्ता पूर्ण करण्यासाठी 15 दिवसांचा अल्टिमेटम दिला गेला असून पर्यायी रस्ता करताना ग्रामस्थांच्या मूळ रस्त्यावरून सुरुवातीचे 4 दिवस खाणीवरील वाहतूक बंद ठेवण्याची मागणी पूर्ण करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वाहतूक सुरू असताना 3 शिफ्टमध्ये 2 प्रमाणे 6 सुरक्षा रक्षक देखील या रस्त्यावर तैनात केले जाणार असून ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे खराब झालेला रस्ता तातडीने डागडुजी करण्याची मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. आजचा ग्रामस्थांचं आंदोलन यशस्वी झालं असून 15 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास थेट मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको केला जाईल असे ग्रामस्थ उदय गावंट यांनी सांगितले.
आज आम्ही दुरशेत ग्रामस्थ ज्या आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या काही दगडखाने आहेत, क्वारीज आहेत, मुरुमखाने आहेत, त्यांच्या ज्या मालाची, अवजड मालाची जी वाहतूक होती ती आमच्या दुरशेत रस्त्यावरून होत होती. त्या दुरशेत रस्त्यावरनं जी वाहतूक होत होती त्या वाहतुकीच्या विरोधात आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केला होता. आणि हे रास्ता रोको आंदोलन आम्ही केल्यानंतर आपल्या पेण तालुक्याचे तहसीलदार साहेब इथं आले, आमच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवलेला आहे. आणि ही चर्चा जर आमची जर यशस्वी असेल आणि लिखित स्वरूपात जर देत असतील तरच हे आमचं आंदोलन थांबणार आहे. आणि तहसीलदार साहेबांनी जे काही आम्हाला आश्वासने दिली आहेत ती जर 15 दिवसात जर पूर्ण झाली नाही तर आम्ही पुन्हा भविष्यामध्ये, आज आम्ही दुरशेत रस्त्यावर आंदोलन केलेलं आहे, नंतर आम्ही मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करणार आहोत, एवढं आम्ही प्रशासनाला सांगणार आहोत.
कोणकोणत्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत?
आमच्या यामध्ये जो रस्त्यावरची जी अवजड वाहतूक थांबावी यासाठी आमची मागणी होती, तर त्यासाठी आता पर्यायी रस्त्यासाठी आम्ही 15 दिवसाची मुदत दिली आहे. ते 15 दिवसानंतर ही मागणी थांबणार, ही वाहतूक थांबणार आहे.
त्याचबरोबर अवजड वाहनाने हा जो रस्ता खराब केलेला आहे त्या रस्त्याची ते डागडुजी करून देणार आहेत. तसेच आमच्या काही तीन उपमागण्या होत्या. जर पर्यायी रस्ता जर निर्माण होत असेल तर तो पर्यायी रस्ता निर्माण होत असताना त्याच्यामध्ये आमच्या दुरशेत रस्त्याला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होता कामा नये आणि लोकांनाही त्याचा त्रास होऊ नये यासाठी बॅरिगेशन, संरक्षक भिंत अशा आम्ही मागण्या ठेवल्या होत्या. त्याचबरोबर आमचे एक शेड इथं आहे आणि तो डायरेक्ट अप्रोच आहे, तो रोडला करण्यात यावा अशी आमची मागणी होती. ते आमच्या सगळ्या मागण्या त्यांनी मंजूर केलेल्या आहेत आणि यापुढं जर त्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर आम्ही आमचा पवित्रा पुढचा घेणारच आहोत.
श्रद्धा नरेश कावड, मी दुर्वाशीची रहिवासी आहे आणि माझी दोन मला मुलं आहेत, ती सुद्धा शाळेत जातात. दोन्ही मुलांना मी घेऊन जाते शाळेत. येताना जाताना एवढा त्रास होते ना, का वेळ आहे मुलांची सकाळची 7 आणि यायची दुपारी 12 वाजता. दुपारी लोक आमचे असतात, पण हाली यावर्षी मी 2 वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही. मी खरोशीवरनं जाते मुलांना घेऊन. माझे मिस्टर सकाळ शिपला जातात, ते रात्री येतात. दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावरनं जाते. एवढा मला त्रास होते आणि एवढ्या गाड्या चालतात. माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचला.
माझे नाव शुभांगी महेश गावडे, मी दुरशेतची रहिवासी आहे. माझे मिस्टर रिक्षावाले आहेत. ते रात्रीचे 8-9 वाजता येतात, तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू, पलटी पण होण्याची शक्यता आहे. आणि मी भाजी विकण्यासाठी जातो, तर जर पाऊस पडला ना तर चिखल होतो पूर्ण, कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने. आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डंपर चालतात, जवळजवळ 500 डंपर असे चालतात. त्या डंपरातून असे चालता चालता भीती वाटते का हे डंपर माझ्या अंगावर तर येत नाहीत का. तर हे डंपर बंद झालेच पाहिजे. आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे, याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
भावना एकजुटीनं मिळणार जुळणार असावा. गरिबाची होळी त्यावर पोळी भाजून घेणार नसावा. जी जी जी. अरे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.